नमस्कार शेतकरी मित्र, अतिशय महत्त्वाची खबर म्हणजे 29 मार्च 2024 पूर्वी सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय गुड न्यूज मिळणार आहे आणि ती म्हणजे सरसकट कर्जमाफीची ही न्यूज असणार आहे. चला तर पाहूयात काय आहे डिटेल. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाल्यानंतर महाविकास आघाडीमधील सरकारने 31 डिसेंबर 2019 रोजी महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. एप्रिल महिन्याच्या जवळपास शेतकऱ्यांनी घेतलेल्या थकीत अल्प मुदतीचे कर्ज माफ करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याच्या उद्देशाने ही महात्मा फुले कर्जमुक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. मार्च 2015 आणि मार्च 2019 ही कर्जमाफी सप्टेंबर 2019 पर्यंतच्या मुदत आणि व्याजासह 2 लाख रुपयापर्यंत कर्ज घेतलेल्या व्यक्तींसाठी ही कर्जमाफी लागू करण्यात आलेली आहे. योजनेमध्ये जे शेतकरी दुर्लक्षित आहेत किंवा जे शेतकरी अल्पभूधारक आहेत अशा शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज सरकार माफ करणार आहेत. महात्मा फुले कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत माफ करणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत 30 सप्टेंबरपर्यंत अल्पकालीन पीक कर्ज पुनर्गठन किंवा पुनर्गठित कर्जासाठी कमाल मर्यादेपेक्षा कर्जमाफीची लाभ हे दिले जाणार असल्याची माहिती देखील येत आहे. 30 सप्टेंबरपर्यंत 2 लाख रुपयांपेक्षा जास्त मदत किंवा व्याजासह थकबाकी ज्या शेतकऱ्यांचे थकलेले आहे किंवा पुनर्जीवन कर्ज खाते योजनेच्या अंतर्गत कर्जमाफी योजनेस पात्र ठरणार नाहीत, सर्वांनी नोंद घ्यावी. महाराष्ट्र सरकार लवकरच कर्जमुक्ती योजनेची तिसरी यादी जाहीर करणार आहे. पहिल्या आणि दुसऱ्या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आलेले नाही असे सर्व शेतकऱ्यांची तपासणी करण्यात येणार असून अशा शेतकऱ्यांचा समावेश तिसऱ्या यादीमध्ये केला जाणार आहे. तर शेतकऱ्यांना महात्मा फुले कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार आहे. अशा प्रकारची मोठी योजना महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. या योजनेची यादी पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेवा केंद्रामध्ये जाऊन तपासावे लागेल किंवा आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये भेट देऊन देखील ही माहिती तपासू शकता. शासनाने अल्पभूधारक तसेच अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जामधून मुक्ती करण्यासाठी तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महत्त्वपूर्ण उद्देशाने महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेची सुरुवात केलेली आहे. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभ देखील देण्यात येत आहे. महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेसाठी पात्र कोण आहे त्याची माहिती आपण बघूयात. तर महाराष्ट्रामधील जी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये एखादी मंत्री किंवा राज्याच्या विधानसभा, विधान परिषद तसेच आपल्या लोकसभा किंवा राज्यसभा या सदनाचे सदस्य किंवा अध्यक्ष असणाऱ्या व्यक्ती या योजनेसाठी या अंतर्गत पात्र असणार नाहीत. मंत्री सदस्य व्यतिरिक्त ज्या व्यक्ती बिगर कृषी स्रोतातून आयकर भरत आहेत अशा व्यक्ती देखील महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेच्या अंतर्गत कर्जमाफीसाठी पात्र नाहीत.
तसेच ज्यांना मासिक पेन्शन 25,000 रुपयापेक्षा जास्त आहे अशा व्यक्ती देखील यापासून वगळण्यात येणार आहे. तर महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेच्या पात्रता निकषांमध्ये 25,000पेक्षा जास्त मासिक पगार असणाऱ्या किंवा त्यापेक्षा जास्त पगार असणाऱ्या व्यक्ती, ग्रेड 5 चे कर्मचारी वगळून केंद्र आणि राज्यामध्ये अधिकारी तसेच कर्मचारी यांचा देखील समावेश यामध्ये केला जातो. राज्य सार्वजनिक उपक्रम तसेच महामंडळे आणि त्यामध्ये अनुदानित संस्थांचे काम करणाऱ्या व्यक्तींचा समावेश देखील करण्यात आलेला असून जर व्यक्तीचे मासिक वेतन हे 25,000 रुपयापेक्षा जास्त तर लाभ घेता येणार नाही, असे जर तर 25 पेक्षा कमी असेल त्यांना ही योजना लागू होईल. अशीच महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.